Audio Jungle. Audio Jungle.
Star Bidar road Archana bar जवळ नालीत एका पुरुष जातीचा मृतदेह आढळला. उदगीर शहरातील बिदर रोड अर्चना बारच्या बाजूला एका पुरुष जातीचा मृतदेह आढळून आल्याची घटना जुलै सोळा रोज मंगळवारी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की अर्चना बारच्या बाजूला असलेल्या नालीत एक पुरुष जातीचा मृतदेह असल्याचे नागरिकांनी पाहिले. या घटनेची माहिती पोलिसांना व नगरपालिका कर्मचाऱ्यांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी व नगरपालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व नालीत असलेला मृतदेह बाहेर काढून उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले आहे. सदरील मृतदेहाची ओळख पटविण्याचे प्रयत्न पोलीस कर्मचारी हे करीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.